मुलांच्या क्षुल्लक वादातून महिलेने शेजारी राहणाऱ्या अडीच वर्षांच्या निरागस चिमुकल्याचा गळा आवळून खून केल्याची घटना कर्जत तालुक्यातील वारे ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या कुरकुलवाडीत घडली. विशेष म्हणजे या हत्येला सुरुवातीस नैसर्गिक मृत्यूचा रंग देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, पण नंतर एका नागरिकाने पोलिसांना गुप्तपणे माहिती दिल्याने संपूर्ण प्रकार उघडकीस आला आहे. फिर्यादी गणेश वाघ आणि त्याची पत्नी पुष्पा हे दोघे नऊ नोव्हेंबरला मजुरीसाठी कामावर गेले असताना त्यांची मुले घरासमोर खेळत होती. त्यावेळी शेजारी राहणारी आरोपी जयवंता गुरुनाथ मुकणे हिने शेजाऱ्याची मुले आपल्या मुलांना मारतात या रागातून जयदीप गणेश वाघ या चिमुकल्याला उचलून पाठीमागील पायवाटेजवळ नेले आणि गळा आवळून ठार केले. यानंतर तिने मुलाला बेशुद्ध झाल्याचे नाटक करत हा नैसर्गिक मृत्यू असल्याचा आभास निर्माण केला. या मुलाला त्याच्या आईने कळंब रुग्णालयात नेले, परंतु डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. त्यामुळे कुटुंबाने त्याचे अंत्यसंस्कारही करून टाकले. दरम्यान एका नागरिकाने पोलिसांना घडलेल्या खऱ्या प्रकाराची गुप्तपणे माहिती दिली. त्यानुसार नेरळ पोलीस घटनास्थळी पोहोचले. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच तहसीलदार धनंजय जाधव यांच्या परवानगीने मृतदेह पुन्हा बाहेर काढण्यात आला आणि मुंबईतील जे जे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. शवविच्छेदन अहवालात मुलांचा गळा आवळून खून केल्याचे निष्पन्न झाले. या घटनेच्या आदल्या दिवशी म्हणजेच आठ नोव्हेंबरला आरोपी जयवंता मुकणे हिने मृत मुलाच्या चार वर्षीय मोठ्या बहिणीचाही गळा आवळून ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. तो प्रयत्न फसला आणि दुसऱ्या दिवशी मुलगा एकटाच आढळताच आरोपीने त्याचा जीव घेतला. या प्रकरणी नेरळ पोलिसांनी आरोपीला अटक केली. न्यायालयाने तिला सतरा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.